काय मग कसा झाला प्रवास?
एकदम मस्त.
खूपच छान.
हं?
हं.
हा, अ, काही त्रास नाही ना?
अजिबात झाला नाही त्रास.
हा अ, हा मुलगा आहे का?
हं.
हो हा
अ, नमस्कार.
नमस्कार.
यावेळी हे सॅम्पल आणलंय का दाखवायला? अ?
साष्टांग नमस्कार.
हा हे जरा विचित्रच दिसतंय नाही?
हं.
विचित्र म्हणजे?
अ- अहो म्हणजे नेहमी कसं जनरली आपण मुलगी बघण्याचा कार्यक्रम ठेवतो की नाही?
हा.
यावेळी तुम्ही मुलगा बघण्याचा कार्यक्रम ठेवलाय. ते म्हणालो.
हा बरोबर.
सो नॉटी.
अ, बरं मुलीला बोलू का?
हा बोलवा
हो दाखवा ना.
हा बोलवतो.
ना.
अ, अय जया ऐश्वर्या को लेके आओ.
अगं बाई बच्चन.
जमतंय? तुझ्यापासून जरा बच्चनच राहिलं पाहिजे.
अरे वा! मुलगी मार्चिंग करतच आली.
हम्म.
त्याचं काय आहे ना मी शाळेत एनसीसी मध्ये होते मग तेव्हापासून अशीच सवय लागली.
हम्म.
एनसीसी? वाव! मी शाळेत एमसीडब्ल्यू ला होतो.
हा?
म्हणजे?
म्हणजे
एमसीडब्ल्यू म्हणजे master in cat walk.
Wow what a cat walk मला लग्नानंतर शिकवा हो कॅट वॉक.
चुप आहे ही असलं काय मांजरी चळे तुझे गप्प बचरा
Okay baby.
मला चालेल हं?
गुड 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 मुलगा चांगल्या चालीचा आहे हा हा, बरं आहे, बरं आहे. अ, बरं मला आता सांगा मुलाला नाचण्याची आवड आहे का?
हं. नाही जनरली मी बाजरीच्या भाकऱ्या खातो.
हा अरे अरे नाचण्याची म्हणजे डान्सची आवड आहे का?
अच्छा डान्सची आहे ना.
हा डान्स हा हा ए
तिरकिटे धा तिरकिटे धा तिरकिटे धा तिरकिटे धा तिरकिटे तुम.
वा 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 एक नंबर ओ, मला डान्स पण शिकवा हो.
अहो गप्पा बस
अगं मला चालेल ना.
अहो बघा ना
हा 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 अ, हा डान्स ब- बरा करतोस तू बरा आहे म्हणजे काय अगदीच वाईट नाही. अ, आता गाऊन दाखव.
अ, गाऊन आईने वाळत टाकलंय.
हा
ब- दोरीवर वाळत टाकलाय.
अरे गाऊन म्हणजे गाऊन दाखव बोलतात ते तुला.
म्हणजे गाणं गाऊन दाखव.
हा.
अच्छा गाणं.
हा.
मग ऐका. इन्हीं लोगों ने इन्हीं लोगों ने इन्हीं लोगों ने ले ली ना दुपट्टा मेरा. ओ जी हो दुपट्टा मेरा हाँ जी हाँ दुपट्टा मेरा ओ हो दुपट्टा मेरा.
अहो आता खेचून काय उपयोग? लहानपणी वेळेत जर याला दुपट्टा असता ना तर अशी वेळ आली नसती.
मला चालेल.
हं?
अरे बापरे
बाई तो काय चालतो काय नाचतो आणि काय गातो एक नंबर. आम्ही काय रील्स बनवू माहितीये लग्नानंतर आणि मग आम्ही रील स्टार हो.
वाव.
हम्म, बरं हे बघा तुम्ही मुलाला भरपूर काय प्रश्न विचारलात.
हो हो बरेच विचार.
आता मी मुलीला प्रश्न विचारतो.
हा विचारा ना विचारा.
हो हो विचारा आमची मुलगी खूप सुंदर आणि गुणवंत आहे तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देईल
हा. हा. असं.
हो.
हे पोरी काय काय येतं ग तुला?
सगळं येतं अगदी तुम्हालाही बनवता येतं हा
हम्म.
काय खाण्यापिण्याची काय आवड आहे की नाही?
हो हो मला ना खाण्यापिण्याची खूप आवड आहे म्हणजे कसं आहे बघा आता खायचं झालं तर मी खाली जाते चकना घेते आणि आणून खाते आणि प्यायचं म्हणाल तर खाली बारमध्ये जाते आणि दोन पेग मारते.
माझ्यावर गेली आहे.